परिमळे अग्नी तित उष्ण उदके करुणे निश्चित मूर्ते म्हणेत प्रीतीने. अंग वस्त्र पुसणे देवा पितांबर परिधान करे बरवा मुकुट कुंडले घालून तेव्हा अलंकार केशवा लेवित. पायीन पुरे विराजित जगणेश्वर घटिका डोलत पदक एका वेळे शोभत पुष्पहार भोवत त्यावरे. भाळे टिळक सुंदर रेखिला गळा गोमळ तुळशी माळा परे मळ बुका त्यावरे उधळला देखता डोळा सुख वाटे.
आम्हा माहुंबरी पेंडिया सवे खेळेसी हरी गोविंद दासासी तैशा परी रळी मुरारी करत
आता कृष्ण अवतारात काय केलं हो? तर त्या ह्याच आपलं पेंद्या सगळं खेळ खेळला आणि कुणासंग खेळ खेळला आणि काय सुदामाच्या कण्या खाल्ल्या आणि काय केलं, गुरं राखले राखले आणि काय अवतारामध्ये आणि काय केलं, राधेसंग खेळला, बागडला, नाचला.
पेंडिया
ज्या राधेला पाहिजे होतं की श्रीकृष्ण माझ्या बरोबर खेळला त्या राधेसंग ती खेळला. प्रत्येक अवतारात त्यानं लीला केली. मग तुमच्या संग काय करत नाही? भगवान तुमच्या बरोबर आहे, भगवान तुमच्या बरोबर येणार आहे, तुमचं मनोरथ पूर्ण करणार आहे असं सांग.
जैन इंद्रावर जगजीवनातो मुलात खेळ निज प्रीतीने ते नवल चित्त वाटते.
नाही, सांगा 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 जरा सांगा, थोडं सांगा, थोडं सांगा, सारांश
मालक मालक मला
कमलोद्भव
लिंक लागल्या तुम्हाला. लागून करा शब्द लागून
कमलोद्भव जयाचा बाळा तेने दिला सृष्टीचा खेळ त्या पुरुषाशी मुलाने धरिले ते नवल वाटे आम्हाचे.
सांगा जरा कुठल्या ते माणसं पाहिजे.
आता त्यावेळेला काय झाले हो, स्वतः श्रीकृष्ण खेळ खेळायला लागलेले आणि श्रीकृष्ण खेळत असताना त्या पेंद्या गोप्या कोण असतील त्याने त्या श्रीकृष्णाला धरलेला आहे आणि पकडलेला आहे. खेळता खेळता धरले हो, धराव म्हणून धरले नाही, खेळता खेळता धरले. आणि धरल्यावर काय झाले, त्या संतांना आश्चर्य वाटायला लागले. कोण जे आलेले अतिथी संत आहेत त्यासने आश्चर्य वाटायला लागले किंवा आता जगाचा मालक, विश्वाचा मालक त्याला ह्याने धरले म्हणजे काय हे लिहिलं आहे हे त्यासने त्या संतांना सुद्धा कळणार झालं. पुढं
जयाच्या ध्यान निमित्त योगी बैसले समाधिस्थ त्याची गोपाळ पुरवणी मारित धरवणी मारित हेच नवल मानसे.
अरे बाबा, बारा बारा वर्ष आम्ही तपश्चर्या केली, बारा बारा वर्ष तपश्चर्या करून एक नाम घेऊन केशवा तुझ्यासाठी आम्ही जंगलात राहिलो, रात्रंदिवस तुझं नामस्मरण करतोय, रात्रंदिवस उपाशी तापाशी तुझ्यासाठी झटतोय, तरी आम्हाला तू भेटत नाही. पण ह्या पोरासने बरे तू सहजासहजी हाताला आलाय, याचा आम्हाला नवल वाटतंय. म्हणून ती कोण पोर संत खेळ करत बसले.
जात करमे करते थोर थोर रुची.
धार्मिक
तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्री गणेशाय नमः. तयासी देखता वल्लभाचार्य, चित्ती करता परम आश्चर्य, दावून प्रेम धरले पायी, वतिले काय ते ऐका. धावत धावत लागेवरी गोविंददास पातले मार्गे, म्हणते रडिला रडिले वाल्या पळता वेगे, वैराग्य मागे का
जमलंच.
लपलासी, म्हणून क्रोध धरुणी अंतरी, दांडू मारिला पाठीवरी, तरतरा कापती श्री हरी.
आता काय केलं इथं? पळून पळून त्या परमेश्वराला धरलेला आणि त्याच्या पाठीत दांडू मारलेला. ही कोणी बघितलाय तर शंकराचार्याने बघितलाय, पण शंकराचार्य काय बोललेलं नाही, गप्प उभा राहिले. याला माहित नाही शंकराचार्य बघते, यानं ज्यानं दांडू मारला त्याला माहित नाही हे परमेश्वर आहे. असं काय नाही, ते दोघ जण मित्र आहेत आणि आपल्यातच एक खेळगडे आहे असं त्याला वाटायला लागले आणि त्यानं त्याला दांड्यानं ते इथं खेळाचा जे दांडू असतो त्यानं मारलेला.
नाही.
वल्लभाचार्य देवाशी म्हणे अर्चन सेवा मुचेने आजपासून नवे जाणे म्हणून हाताय जोडले.
वल्लभाचार्याने काय केलेलं आहे आता हे सारं त्यांचं जेवणाबिवणा झालेलं आहे. बाबा जेवण काय आम्ही जेवत नाही असं भगवंत म्हणायला लागलेलं आहे. आणि म्हणता म्हणता त्यांनी काय केलेलं आहे पुढं वल्लभाचार्याने सांगितलं आता हात जोडून आमचा नमस्कार आहे देवा, एवढे बार जेवा असं म्हणून ते देवाला विनवणी करायला लागलेलं आहे. पुढं काय होते बघा.
संकटे पडले वैकुंठपती म्हणे उभयांताचे भीड मज प्रती आता जैसे सांगतो रीती ते वचन चित्ती धरावे.
आता भगवंत
गोविंददास काय करी लता प्राण हृदयावरी निकुरुती अवसारी मारिले. तेने बादशाह झाले मूर्ती त्यात पलंगाखाली पडले अवचित स्थिती झाला भयभीत म्हणे हा अनर्थ ओढविला.
आता इथे काय झालंय हो, ज्या वेळेला ते गोविंददास कुठे गेला, दिल्लीला गेला. गोविंददास दिल्लीला गेल्यावर पुढं प्रकार काय झाला, बादशाह ज्या वेळेला पलंगावर बसलेला असतोय तसं जाऊन हुजूर महाराज म्हणतोय आणि पुढे जातोय. त्यावेळेला ते बादशाह सुद्धा विचार करतो की बाबा माझं दूत मी ह्याला धरून आणायला पाठवले आणि दूत अजून तिथं आहे, तोवर हे हिथं हजर झालाय. म्हणून बादशाला सुद्धा चक्कर आली आणि मूर्छा येऊन त्या पलंगाच्या खाली पडलेला.
तरी नाही.
वासी आगा आगापी चमत्कार दिसे जासी, संत साक्षात प्रेमराशी जड मुडांशी तारक.
आणि ते भाविक भक्त त्या क्षेत्रात म्हणजे कुठं मथुरेला अद्यापी आहेत म्हणून सांगितलेलं आहे. आणि कशासाठी आहेत अद्यापी, तर हे जड जीव उद्धार करण्यासाठी तिथं अद्यापी थांबलेले आहेत. आणि कसले येऊ द्या, जरी आले तर त्या भक्ताशींचं निवारण करायला अजूनही तिथं उभा आहे मथुरेमध्ये, असं त्यांनी सांगितलेलं.
भव सिंधू सकोल बहुत याचा सर्वता न कळे अंत. यासी सिद्ध लीलामृत नौ नौका निश्चित पंढरीनाथे निर्मिली.
पांडुरंगा रुमाई वल्लभ राईच्या वल्लभ मोठ्याने ओंकार बदले करिणाम भूमांडा सिंधू जगगणे कडाहाले ब्रह्मांडा दाखेचे भवणे सुरवर्णे शासन झाल्या तापन. जय देव जय देव जय हनुमंता, तुमचे दे प्रसादे नवे कृतांता. जय देव जय देव. दुमदुमले पाताले उठला पण शब्द, तरतरला धरणी तर मानी राखेद, कडाले पर्वता मुठ्यार उचेद, रामे रामदासा शक्तीचा शोध. जय देव जय देव जय हनुमंता, तुमचे दे प्रसादे नवे कृतांता. जय देव जय देव. त्रिगुणात्म त्रिमूर्ती दत्त हजारा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, नेती नेती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी ध्यानी वर्जना. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता, आरती भवानीचा हरली भवचिंता. असजाभ्यंतरी पूर्वेक दत्ता, आभाग्य कैसे करले मात, पराई प्रतरा कैसा येत, जन्मा मरणाचा हा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता. हा दत्त येऊनिया उभा टाकीला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होवोनी आशीर्वाद दिला, जन्मा मरणाचा हा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता. दत्त दत्त असे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मान, मेतूपणाची झाली बळवान. जय देव जय देव जय श्री गुरु दत्ता. गाली लोटांगणा वंदीन चरण, डोळ्याना पाहिना रूपा तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजना. हरे राम हरे राम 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 हरे हरे. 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 हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
बोला पुंडलिक श्री ज्ञान पंढरीनाथ भगवान की जय.
बजरंग बली की जय. श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरे शिवा पार्वती
हिरवा
महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा.
महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा.
महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा.
विठ्ठलाला तुळशी माळा गणपतीला गोरवा. महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा.
विठ्ठलाला तुळशी माळा गणपतीला गोरवा. महादेवाच्या पिंडीवर शोभे हिरवा.
विठ्ठलाला तुळशी माळा गणपतीला गोरवा. महादेवाच्या पिंडीवर बेल हिरवा.
विठ्ठलाला तुळशी माळा गणपतीला गोरवा. महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा.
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 विठ्ठलाला तुळशी माळा गणपतीला गोरवा. महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा.
विठ्ठलाला तुळशी गणपतीला गोरवा. महादेवावर बेल शोभे हिरवा.
विठ्ठलाला तुळशी माळा गणपतीला गोरवा. महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा.
विठ्ठलाला तुळशी माळा गणपतीला गोरवा. महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा. श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की. दारी तुळस हिरवीगार माझ्या रामाचा संसार.
माझ्या रामाचा संसार,
माझ्या रामाचा संसार.
माझ्या रामाचा संसार.
माझ्या रामाचा संसार.
झाडे तुळस हिरवीगार, माझ्या रामाचा संसार.
दारी तुळस हिरवीगार माझ्या रामाचा संसार.
झाडे तुळस हिरवीगार, माझ्या रामाचा संसार.
दारी तुळस हिरवीगार माझ्या रामाचा संसार.
माझ्या रामाचा संसार,
माझ्या रामाचा संसार,
माझ्या रामाचा संसार.
हा माझ्या रामाचा संसार.
झाडे तुळस हिरवीगार, माझ्या रामाचा संसार.
दारी तुळस हिरवीगार माझ्या रामाचा संसार.
झाडे तुळस हिरवीगार,
दारी तुळस हिरवीगार माझ्या रामाचा संसार.
पुंडलिका वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.
ए पलीकडे.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. पुंडलिक वरदान विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
मोरया
मोरया रे बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया,
मोरया रे बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया,
मोरया रे बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा मोरया,
मोरया रे बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया,
मोरया रे बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया,
मोरया रे बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया,
मोरया रे बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा मोरया,
मोरया रे बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया,
मोरया रे बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया,
मोरया रे बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया,
मोरया रे बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा मोरया,
मोरया रे बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
मोरया रे बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
पुंडलिक
श्री ज्ञानदेव
पंढरीनाथ
भगवान की जय.
बजरंग
बली की जय.
देव दत्त वासुदेव हरी.
शिवा पार्वती
महादेव.